या माझ्या मयूर भावना म्हणलं दादा
आहा,
पन्नास रुपये सोडले म्हणलं टाकाला.
ते रे कोणाच्या नाकाला म्हणलं महाराज?
कोणाच्या नाकाला?
ते प्रकाश बेंडकुळे दाजी म्हणलं दादा.
प्रकाश बेंडकुळ्या दाजीच्या नाकाला लावले म्हणलं.
त्या दाजीला सांगणं कसं केलं म्हणलं? त्या
कसं केलं म्हणलं महाराज?
त्या मयूर भावाने कसं सांगणं केलंय?
सांग ना कसं केलं?
या एकावन्न रुपयाला म्हणलं दादा एकशे एक रुपया सोड म्हणलं,
या एकावन्न रुपयाला एकशे एक रुपये सोडायला पाहिजे म्हणलं.
नाही तर ते मयूर भाऊ म्हणा दाजीला असं म्हणा,
दाजीला कसं म्हणलं बाहेर?
लय भारी म्हणायला.
लय भारी म्हणलं बाहेर. भारी म्हणू का?
हा
धन्य धन्य नारायणा काही हो, ऐका पांडुरंगाचा न्यायी. नऊ मयूर भाऊ गाड्या काही हो, भाग्यवंताचा लेकर काही, भाग्यवंताचा लेकर काही. काही ना रे करा काय ना करा काय ना. एकावन्न रुपये सोडा द्या काही, भंडारा केला देवाला काही, भंडारा केला देवाला काही. मै बाबा पुण्यवाला काही हो, मुलगा धर्म करीतो काही, दान केलं पांडवाना काही. यार या प्रकाश भाऊला काही हो, हात जाऊ द्या पिशवीला काही.
ए हाना रे हाना,
पिशवी राहते का दादी माणसाला?
त्या प्रकाश दाजीकड काय पिशवी का?
मला वाटतं बाईवर आहे का काय?
ए प्रकाश दाजी, हा गाड्या माणसा का पिशवी राहते का?
प्रकाश दाजी का? मला वाटतं म्हणलं बाई. मग सांगा जा ना मला पटकन.
अरे पाकिट म्हणायचं, काहीतरी म्हणायचं, खिशाला म्हणायचं.
हात जाऊ द्या खिशाला काही हो, यार या प्रकाश दाजीला काही, हात जाऊ द्या खिशाला काही. शंभर रुपये सोडावा काही, भंडारा करा देवाला काही, भंडारा करा वाघ्याला काही.
नदीला पैशाचा वाडा काही हो, तुम्हाला सोपा धंदा काही. नदीला पैशाचा वाडा काही हो, तुम्हाला सोपा धंदा काही. काही ना रे खरा काही ना खरा काही ना. बुसल्यापासून मागावा काही, भंडारा करा देवाला काही.
आहा
करा भंडारा देवाला काही रे, अशी येडा उद्याला नाही ना. या माझ्या गणपत भावना म्हणा दादा भंडार केला म्हणा त्या जेजूरच्या देवाला,
आहा भंडार केला म्हणलं त्या जेजूरच्या देवाला म्हणलं दादा
भंडार केला म्हणा जेजूरच्या देवाला.
सांगणं केलं म्हणलं त्या जेजुरीच्या खंडेरायाला.
खंडेरायाला असं केलं.
आहा काय सांगणं केलं?
धन्य धन्य नारायण काही हो, धन्य धन्य नारायण काही. नो गणपताची गड्या काही हो, भाग्यवंताचा लेकर काही, भाग्यवंताचा लेकर काही. शंभर रुपये सोडल्या काही, भंडार केला देवाला काही. बानूच्या लग्नाला काही हो, आयर केला दादा गड्या काही. सुखी ठेवी ईश्वर काही. बेला भंडारा डावना काही हो, वाईला म्हणत्या काही, माझ्या जादूच्या राजा काही, माई बाप पुण्यावान काही.
काही ना रे खरा काय ना खरा काय ना. माय बाबा पुण्यवाना काही हो, मुलगा धर्म करीतो काही, दान केले पांडवाना काही. धर्माविना गती रे नाही रे, धर्म जीवाचा संगाती काही. खरा भांडा देवाला काही रे, अशी येळा उद्याला नाही ना.